श्री प्रभाकर प्रभाकर यांचे स्टील बिल्डिंग गज्जम व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील पत्ता मुख्य शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया लाइफलाइन केमिकल समोर दुसरी शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया स्पीड रेडीमेड अनंततारा लॉन्ज समोर अक्कलकोट रोड सोलापूर संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ सोलापूर महापालिकेच्या वतीने शहरातील अनेक महत्त्वपूर्ण विकास कामांना गती देऊन ती मार्गी लावल्याबद्दल सोलापूर विकास मंच तर्फे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे व प्रशासनाचा सर्व सोलापूरकरांच्या वतीने सत्कार करण्यात आला सप्टेंबर महिन्यात पूरग्रस्त परिस्थितीत आयुक्त आणि संपूर्ण प्रशासनाने अभूतपूर्व काम केले मृत पाळीव प्राणी आणि जनावरांची विद्युत दाहिनी चोपन्न मीटर रस्त्याचे काम सुरू करण्यासाठी घेतलेला पुढाकार ॲडव्हेंचर पार्कचे उद्घाटन रंगभवन चौकातील एलईडी सिस्टीम ची दुरुस्ती पुनर्रचना होम मैदाना शेजारील स्ट्रीट बाजारची पन्नास दुकाने लिलाव प्रक्रिया पूर्ण केली रोज अनधिकृत अतिक्रमणे काढली जात आहेत तसेच सोळाशे गाळ्यांचे भाडे नोंदणीकृत करून देण्याची सुरुवात जलतरण तलाव पुन्हा सुरू करण्याचा निर्णय यासह अनेक कामांची प्रभावी अंमलबजावणी महापालिकेने केली आहे याबद्दल सोलापूर विकास मंचतर्फे डॉक्टर सचिन ओंबासे यांचा सत्कार करण्यात आला सोलापूर शहरातील काही निवडक प्रमुख समस्यांबाबत आयुक्तांना निवेदन देऊन सविस्तर चर्चा करण्यात आली त्यात प्रमुख मुद्दे याप्रमाणे चोपन्न मीटर रस्ता तातडीने पूर्ण करणे विजापूर रोड सर्व्हिस तातडीने पूर्ण करून वाहतुकी सुलभता निर्माण करणे पत्रकार भवन रेल्वे उड्डाण पुलाचे रुंदीकरण चार पदरी तातडीने मंजूर करून सुरू करण्याची मागणी सोलापूर शहर परिवहनसाठी सक्षम अधिकाऱ्यांची नियुक्ती करणे श्री सिद्धेश्वर तलावातील पाण्यात ऑक्सिजन मिसळण्यासाठीच्या संयंत्रांचे टेंडर काढले होते आत्ता काय ते संयंत्र बसवलेले नाही आणखी जलचर मृत्यूमुखी पडण्याआधी ती संयंत्रे बसवण्यात यावीत या सर्व मुद्द्यांवर त्वरित उपाययोजना करून शहराच्या विकासाला गती देण्याची अपेक्षा विकास मंचने व्यक्त केली याला सकारात्मक प्रतिसाद देत आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांना योग्य निर्देश दिलेत यावेळी केतन शहा योगीन गुर्जर मनोज क्षीरसागर मिलिट भोसले अॅडव्होकेट दत्तात्रे अंभोरे प्रसन्न नाझरे विजय कुंदन जाधव आदी मान्यवर सदस्य उपस्थित होते